सुद्धा आता नवीन नाव घेणार ना आम्ही. तसेच मुरबाड पंचायत समितीचे सभापती बघा विसा विंदोला नाव आहे, त्यांचं असं म्हणणं आहे आम्हाला यश ठिकाणी यश मैदानात आजच जोर पाहिजे. जे मसवा प्रसन्न विनाश विवेक पाटील आणि परेश शेठ पाटील डोंगी पनवेल फक्त बैलुरी साईड डावी आणि रमेश शेठ मधने अशोक शेठ मधने करंजवडे साईड डावी दोन बादल्या एक गोंधळी मंदिरात.
बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पायथ्यावर गेलेली आहे.
उजवी साईड धन्यवाद.
कैलासवासी मोशेट दापटोरी शिरगाव बदलापूरकरांचा 12-13 लखन गेलाय आणि लखन सोबत पडण्यासाठी गेलेला आहे मुंबईचा कोहिनूर. कैलासवासी साहिलचे डेमन पुरवले व शेलार मामा ग्रुप वावेगे खडवलीकरांचा हरण्या गेला पायथ्यावर. तिकडे भोला आणि भोला सोबत गुगली गेलेला आहे. ही बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पायथ्यावर थोडाच वेळ देते.
आई गावठी प्रसन्न कैलास वृत्त सौरम पोषक काटवले साईड डावी दोन बाजूला 21,000 रुपये त्यांना जोर आले.
पायथा गेला, माफ करा.
जय बजरंग प्रसन्न कैलास 15 यांच्या गाडी मिळवा बिंदरची प्रेक्षणीय गाडी चांगली.